कत्तलीकरिता जाणाऱ्या बावीस गोवंशीय बैलांची सुटका, पंचवीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त, आरोपी ट्रक सोडून फरार. वडकी पोलिसांची कारेगाव फाट्याजवळ कारवाई. वडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवर पोलिसांनी कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांचा ट्रक अडवून बावीस गोवंशीय बैलांची सुटका केली. पोलिसांनी गोवंशासह पंचवीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वडकी पोलिसांनी आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊच्या दरम्यान कारेगाव फाट्यासमोर केली. ट्रक क्रमांक एम एच चाळीस बी एल सदतीस बासष्ट यामध्ये नागपूरवरून तेलंगणात कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती वडकी पोलिसांना मिळाली. पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवरील बोरीचोड गावाजवळ सापळा रचून ट्रकला थांबविण्याचा प्रयत्न केला असता मात्र ट्रक चालकाने पळ काढला. ट्रक नागपूरच्या दिशेने पळून जात असताना पोलिसांनी कारेगाव फाट्यासमोर दोन्हीकडील वाहतूक ठप्प करून ट्रक पकडला. मात्र यातील आरोपी ट्रक चालक पळून जाण्यात यशस्वी झाला. पोलिसांनी जप्त केलेल्या वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये बावीस गोवंशीय प्रत्येकी पंचवीस हजार रुपये प्रमाणे एकूण किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये आणि ट्रक वाहन किंमत वीस लाख रुपये असा एकूण पंचवीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केला व सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीवर वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे, पोलीस अंमलदार निलेश वाडई, भोजराज करपते, अभिजित कोष्टवार, सचिन नेवारे, विनोद मोतेराव यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.